मृदंगभूषण वारकरी संगीत गुरुकुलाला आज खऱ्या अर्थाने लिगली प्रारंभ होतोय. तसा प्रारंभ झालेला आहे, सुरुवात झालेली आहे संस्था, पण जो उत्सव व्हायला पाहिजे होता, ज्या सगळ्या आपल्या सहोदरांच्या, आपल्या आप्तजांच्या, आपल्या मित्रमंडळींच्या भेटीगाठीत, आनंदात, जल्लोषात, वैष्णवांच्या भजनावलीमध्ये ज्या संस्थेला सुरू करायचं होतं, ज्या संस्थेचा शुभारंभ करायचा होता, तेवढी मनामध्ये ती गोष्ट राहिलेली होती आणि कधी करायची कधी करायची यामध्ये बराचसा कालावधी गेला. पण उशिरा का होईना आपल्या सगळ्यांच्या मनासारखा कार्यक्रम आदरणीय भूषण महाराजांच्या संस्थेचा या ठिकाणी संपन्न होतोय. वर्षभरामध्येच त्यांनी या संस्थेचं काम पूर्ण केलं. आनंद आहे. मातोश्री शोभाबाई आणि वडील रामदास शंकर जाधव या कष्टकरी आईवडिलांच्या पोटी सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेऊन भूषणरावांनी आपलं स्वतःच्या मनगटाच्या आधारावर हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे. आनंद आहे, वय फार कमी आहे. मला भूषणराव लहान भावाप्रमाणे आहेत. त्यांचं एक कौतुक केलं पाहिजे. कला ईश्वराने दिलेली आहे, ज्ञानोबारायांनी दिलेली आहे, पण सगळ्यांशी विनयानं बोलणं, प्रेमानं बोलणं ही जी कसब आयुष्यामध्ये गोळा करावी लागते ती सहजासहजी येत नाही. एखाद्या वेळेला थोडीशी कला आली की मनुष्याला ती कला समाजात पोहोचायच्या अगोदर संपून टाकत असते. हो, पण त्यांना परमेश्वराने तेवढं दान दिलेलं आहे. हा त्यांच्या केवळ बोलण्यावर, वागण्यावर गोळा झालेला समाज इथं आहे, या मताचा मी आहे. जितके भूषण महाराज कीर्तनकाराला आवडतात तेवढेच ते गायक वादकाला सुद्धा आवडतात, तितकेच ते श्रोत्याला सुद्धा आवडतात. अशी अनेक मंडळी इथं कीर्तनाला बसलेली की भूषण महाराजांच्या नियोजनामध्ये मी तिथं कीर्तनाला गेलो, म्हणजे आज त्या लोकांबरोबर अनेक वर्ष लहानपणापासून जोपासलेले संबंध आहेत आणि त्याची जी फलश्रुती आहे, आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन भगवान श्री निवृत्तीनाथाच्या पवित्र प्रांतामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या संप्रदायाच्या सेवकांना घडवण्याची संधी भगवंतांनी त्यांच्या पदरात घातली आहे. संस्था चालूही करणं सोपं नाही आणि संस्था चालू करून सांभाळणं सुद्धा सोपं नाही तुम्हाला. त्यामुळं खूप मोठा हा भविष्याचा अंदाज घेऊन संस्थेमध्ये पाऊल अनेक जण ठेवताय आणि भूषण महाराजांनी ते धाडस केलेलं आहे. या जगामध्ये प्रवाहात वाहणारे माणसं, काहीच न करता वाहत राहणारे माणसं इतिहास करू शकत नाही. प्रवाहासोबत तर सगळेच वाहतात, पण गोदावरी माता खाली वाहते आणि वरती एखादा पोहत जातोय त्याची चर्चा मात्र जिल्ह्यात झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं वडिलोपार्जित काहींनी संस्था होत्या, त्या सांभाळल्या, त्याची सेवा केली, ग्रंथ परंपरेने आराधना केली. परंतु कुठलाही वडिलोपार्जित संस्थेचा अभ्यासक्रम आई वडिलांकडे नसताना स्वतः शिकायचं, श्री गुरूंच्या आज्ञेतनं ज्यांच्या ज्यांच्याकडे ते मृदंग शिकले, ज्यांच्याकडे वारकरी संप्रदायातल्या ग्रंथ परंपरेचं अध्ययन त्यांनी केलं, पंढरीनाथ महाराजांनी बळजबरी अशा अनेक मुलं पंढरीनाथ महाराजांना खरोखर धन्यवाद दिले पाहिजे. आम्ही ते कायम आले की त्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत करतो, प्रणिपात करतो. खूप मोठं कार्य आहे एखाद्याला आई वडिलांमधून काढून संस्थेत घालणं आणि त्या पोरानं संस्था निर्माण करणं, हा आनंद आहे. आणि खरोखर भूषणरावांचं कौतुक केलं पाहिजे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या मुक्ताबाई संस्थांच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. शक्तीचं अधिष्ठान असलेल्या मुक्ताबाईंनी तुमच्याकडून एक कार्य पूर्णतेला घेऊन जावं, अनेक विद्यार्थी तुमच्या हातून तयार व्हावे, ही प्रार्थना या निमित्तानं सुरुवातीला करूया आणि सेवेला प्रारंभ करूया.
मृदंगभूषण वारकरी संगीत गुरुकुलाची मी एक वर्षापूर्वी संकल्पना निर्माण केली होती आणि ती आज पूर्णत्वास जात आहे. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार माझे परममित्र, मी तसं महाराजांची तारीख घ्यायला 6-6 महिने वेट करावा लागतो, पण मी एक महिन्यापूर्वी नियोजन केलं आणि महाराजांना सांगितलं, महाराजांनी लगेच मला सेवा दिली. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी जेवढे काही दिग्गज लोक दिसत आहे तुम्हाला, हे सगळे दरानी नाही आता आदराने या ठिकाणी आले आहेत. आणि खरंच विशेष असं आहे, भावाची सेवा नाही आहे ही, भावासाठी केलेली सेवा आहे. त्याबद्दल मी सर्वांच्याच मनापासून.